देशात लोकसभा निवडणुकीसाठी संपूर्ण वातावरण तयार झाले आहे विरोधी पक्ष काँग्रेसही आता आपल्या निवडणूक प्रचारात तयारीने उतरले आहे तर पंतप्रधान मोदी ही सातत्याने सभा घेत आहेत या लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान मोदींनी भाजपसाठी तीनशे सत्तर जागा आणि एन डी एच्या आघाडीसाठी चारशे जागांचे लक्ष ठेवले आहे पंतप्रधानही यासाठी प्रयत्नशील आहेत पण दक्षिण भारतातील कर्नाटक राज्य वगळता इतर राज्यांमध्ये भाजपची स्थिती अत्यंत दयनीय आहे तीच परिस्थिती सुधारण्याचा ते प्रयत्न करत आहेत यासोबतच बिहार पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्र ही अशी राज्य आहेत जिथे या लोकसभा निवडणुकीत भाजप एन डी एला कडव्या आव्हानांचा सामना करावा लागू शकतो या सगळ्यात लोकसभा निवडणुकीपूर्वी ए बी पी न्यूज आणि सी वोटरने महाराष्ट्रात सर्वेक्षण केले आहे या सर्वेक्षणातून समोर आलेल्या आकडेवारी आकडेवारीवरून भाजपला धक्का बसताना दिसत आहे या सर्वेक्षणाचे अंदाज काय आहेत हे आम्ही तुम्हाला सांगतो सर्वेत भाजपच्या मतांची टक्केवारी घटली एबीपी न्यूज सी वोटरच्या सर्वेक्षणानुसार महाराष्ट्रात भाजप एन डी ए आणि काँग्रेस इंडिया आघाडीमध्ये चुरीशीची लढत पाहायला मिळू शकते सर्वेक्षणाच्या आकडेवारीनुसार आगामी लोकसभा निवडणुकीत दोन्ही आघाडींना एक्केचाळीस एक्केचाळीस टक्के मते मिळण्याची शक्यता आहे तथापि गेल्या महिन्यात झालेल्या सर्वेक्षणाच्या आकडेवारीबद्दल बोलायचे झाल्यास एन डी एला त्रेचाळीस टक्के मते मिळतील तर भारत भारत आघाडीला बेचाळीस टक्के मते मिळतील असा अंदाज होता म्हणजेच याचा अर्थ भाजप एनडीएच्या मतांची टक्केवारी घसरत असल्याचे स्पष्ट झाले आहे ताज्या सर्वेक्षणानुसार नुसार महाराष्ट्रात इतर पक्षांच्या मतांमध्येही वाढ झाली आहे गेल्या महिन्यात झाल्या झालेल्या सर्वेक्षणात इतर पक्षांना पंधरा टक्के मते मिळतील असे दाखवण्यात आले होते तर नवीन सर्वेक्षणात अन्य पक्षांना अठरा टक्के मते मिळतील असा अंदाज आहे मात्र या सर्वेक्षणात पक्षांनी जिंकलेल्या मत मतदारसंघाबाबत कोणतीही आकडेवारी देण्यात आलेली नाही दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील राजकीय गणित बदललं महाराष्ट्रातील दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही एनडीएचा भाग होती तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्ष चा भाग होता मात्र दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदावरून शिवसेना आणि भाजप यांची युती तुटली त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या सोबत जात सत्ता मिळवली पण दोन हजार बावीस साली एकनाथ शिंदेंनी बंड केलं ज्यामुळे उद्धव ठाकरेंचं सरकार कोसळलं आणि शिंदेचं सरकार अस्तित्व अस्तित्वात आलं शिवसेना आणि राष्ट्रवादी दोन्ही प्रमुख पक्ष फुटल्याने आता महाराष्ट्रातील राजकीय गणित बदललेला आहे लोकसभा निवडणुकीआधी राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन्ही पक्षांमध्ये दोन स्वतंत्र गट निर्माण झाले आहेत शिवसेना आणि राष्ट्रवादी हे एनडीएचा भाग आहेत तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे इंडिया आघाडीचा भाग आहे म्हणजे दोन्ही पक्षांचा एक गट एनडीए सोबत आहे आणि दुसरा गट इंडिया आघाडीसोबत आहे